नमस्कार फ्रेंड्स, Myself Taksh या चॅनलवर तुमच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर बाळाची भूक कशी वाढवायची? जास्तीत जास्त पालकांचं असं म्हणणं आहे की आमच्या मुलांना भूक लागत नाहीये किंवा ते जेवण करत नाहीये. तर मी सांगते तुम्हाला, मुलांमध्ये भूक न लागणे हा खूप कॉमन प्रॉब्लेम झाला आहे आणि याचा परिणाम त्यांच्या ग्रोथवर आणि डेव्हलपमेंटवर होत आहे हे दिसून येत आहे. सोबतच मुलांमध्ये आजारी पडण्याचे चान्सेस पण खूप वाढत आहे. तर चला मग जाणून घेऊयात अशा टिप्स की ज्या टिप्स वापरून आपण बाळाचा जेवण करण्याकडे त्याचा इंटरेस्ट वाढेल किंवा त्याला अन्नाकडे बघून ते खाण्याची आवड निर्माण होईल. आजकाल सगळ्या पॅरेंट्सला हे फार जरुरी झालेलं आहे की त्यांच्या मुलांना त्यांना स्वतःच्या हाताने खाऊ देणे. असं केल्याने बाळ स्वतः घेऊन खायला शिकते आणि त्याचा जे इंडिपेंडन्सी असते की दुसऱ्यावर अवलंबून राहत नाही, म्हणजे की आईने दिले तरच खाणार किंवा घरातल्या इतर व्यक्तीने दिले तरच खाणार असं होत नाही. तर मुलं छोटे असताना तेव्हापासूनच मुलांना हळूहळू अशा वस्तू खायला द्या की ज्या त्यांना पकडून स्वतः हाताने खाता येईल किंवा ते खायचा प्रयत्न करतील. मुलं स्वतःच्या हाताने खायला लागल्यास त्यांची पेन्सिल ग्रीप पण वाढण्यास मदत होते. सेकंड, बऱ्याचशा मुलांमध्ये काही जे पदार्थ पर्टिक्युलर असतात ते त्यांना आवडत नसतात. तर अशा पदार्थांची आवड निर्माण करण्यासाठी त्यांना ते वेगवेगळ्या पद्धतीने इंट्रोड्यूस करायला हवेत. जसं की आपण बाळाला फ्रूट्स देत असेल तर वेगवेगळ्या शेपमध्ये कट करून छोटे छोटे ॲनिमल्स किंवा बर्ड्स असं तयार करून आपण बाळाला देऊ शकतो, जेणेकरून बाळ त्याच्याकडे बघेल आणि त्याला एक अट्रॅक्शन निर्माण होईल आणि ते स्वतःहून खायला येईल. मी दाखवल्याप्रमाणे इमेजमध्ये असे करून बाळाला आपण खाऊ घालण्यासाठी ही ट्रिक पण खूप सोपी आहे आणि बाळ लगेच खाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला वेगवेगळ्या शेप्समध्ये जे बनवतोय आपण अन्न ते वेगवेगळ्या शेप्समध्ये द्या. मार्केटमध्ये जे कुकीज कटर अवेलेबल आहेत तर असे कुकीज कटर्स घेऊन आपण अशा शेप्समध्ये बाळाला जसे की इडली, डोसा हे कट करून छोटे छोटे पार्ट्समध्ये कलर वगैरे ॲड करून आपण बाळाला अट्रॅक्ट करण्यासाठी या गोष्टी करू शकतो. त्याच्यानंतर आपण बाळाला चिवडा, मुरमुरे वगैरे हे सुरुवातीला देतो तेव्हा हे वेगवेगळ्या कलरमध्ये कधी हळद टाकलेले कधी नाही न हळद टाकलेले असे चिवडा आपण बाळाला खायला घालू शकतो.
थर्ड, तुम्ही जेव्हा पण बाळाला खाऊ घालणार असाल तेव्हा बाळाच्या साईडला बसा, त्याच्यासोबत बोला, हे असं खा, हे घे, ते घे, असं कम्युनिकेट करा, त्याच्या डोळ्यात बघा, त्याच्याशी गप्पा करा. असं केल्याने बाळाचा जो लर्निंग पॉईंट असेल तो पण इन्क्रीज होईल, म्हणजे बाळ जेवताना काहीतरी शिकेल तुमच्याकडून आणि सोबतच तुमचं आणि त्यांचं बॉन्डिंग पण खूप चांगलं होईल. हे बाळाच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी खूप चांगलं आहे. फोर्थ आहे, तुम्ही तुमच्या मुलांना दुसऱ्या मुलासोबत कम्पेअर करू नका, कारण प्रत्येक मुलगा हा त्याच्या बॉडीमध्ये त्याच्यासाठी युनिक असतो आणि प्रत्येक मुलाचे जीन्स हे वेगवेगळे असतात. म्हणून तुम्ही तुमच्या मुलाला इतर मुलांसोबत कम्पेअर करू नका. आणि जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट येत असेल मुलांबद्दल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी बोला, इतर कोणाशी न बोलता डॉक्टरांशी कन्सल्ट करा. नंबर 5 आहे फोर्सफुली. असे खूप सारे पॅरेंट्स आहे जे की आपण बघतो ते बाळाला फोर्सफुली खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असतात. असं केल्याने बाळ उलट त्या खाण्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतं आणि त्याला त्याचा खाण्यामधून इंटरेस्ट कमी होण्याची शक्यता असते. म्हणून बाळाला जेव्हा स्वतःवरून खाण्याची इच्छा असेल तेव्हाच बाळाला खायला घाला. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.